काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाकडे मतदान केंद्रांचे CCTV फुटेज मागण्यात आले, त्याला आयोगाने नकार दिला. CCTV फुटेज दिल्यास मतदारांची गोपनीयता आणि सुरक्षितता धोक्यात येईल असे आयोगाने म्हटले आहे आणि याच बाबत आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. CCTV फुटेज दिल्यास मतदारांची गोपनीयता आणि सुरक्षितता धोक्यात येईल असे म्हणत आयोगाने मतदान केंद्रांचे CCTV फुटेज देण्यास नकार दिला आहे. पण अधिक माहिती घेत असता असे कळले की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी यापूर्वीच निवडणूक आयोगाला ही माहिती मागितली होती. त्यांनी माहिती देण्यास नकार दिला. त्यामुळे Prakash Ambedkar यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी 6 जानेवारी 2025 रोजी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि इतर राजकीय पक्षांना EVM आणि निवडणूक संचालन नियम 1961 मध्ये करण्यात आलेल्या सुधारणांविरोधात एकत्र येऊन लढण्यासाठी पत्र लिहिले. या सुधारणांमुळे निवडणूक संबंधित नोंदी जनतेला उपलब्ध करून देण्यावर निर्बंध लादण्यात आले होते. पण कुणीही Prakash Ambedkar यांनी उपस्थित केलेल्या चिंतेची दखल घेतली नाही. वंचितने पारदर्शकतेसाठी लढण्याचा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत संध्याकाळी 5 नंतर झालेल्या 76 लाखांच्या रहस्यमय मतांच्या वाढीवर प्रश्न उपस्थित केला. याचिकाकर्ते चेतन आहिरे यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात Prakash आंबेडकरांनी युक्तिवाद केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने भारतीय निवडणूक आयोगाला कायदेशीर नोटीस देखील पाठवण्यात आली. जर काँग्रेसने Prakash Ambedkar यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची दखल घेतली असती आणि एकत्र येऊन लढण्यासाठी सहकार्य केले असते तर भारतीय निवडणूक आयोगाला जबाबदार धरता आले असते आणि कदाचित फक्त 45 दिवसांपर्यंतच निवडणुकीचे व्हिडिओ फुटेज आणि छायाचित्रे हटवण्याचा निर्णय घेतला गेला नसता. निवडणूक निकालाविरोधात निवडणूक याचिका दाखल करण्याची मुदत सध्या फक्त 45 दिवसांची आहे. मात्र याचिकेच्या चौकशीसाठी आवश्यक असलेल्या नोंदी जसं की मतदान केंद्रांचे CCTV फुटेज आणि इतर तांत्रिक माहिती ही निवडणूक आयोगाला आता फक्त 45 दिवसांसाठीच ठेवणार आहेत. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 226 आणि 32 नुसार सर्वसामान्य नागरिकही रिट याचिका दाखल करून निवडणुकीतील पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करू शकतात. अशा रिट याचिकांमध्ये देखील हेच फुटेज किंवा नोंदी अत्यंत महत्वाच्या असतात. मग प्रश्न असा उरतो की रिट याचिकाद्वारे निवडणुकीला आव्हान दिलं गेलं तर आयोग त्या नोंदी कुठून देणार? कारण 45 दिवसानंतर त्या माहितीचा साठा ठेवला जात नाही. आणि म्हणूनच Prakash Ambedkar यांनी मागणी केली की या 45 दिवसांच्या मुदतीत वाढ करून ती किमान 1.5 वर्ष म्हणजे 18 महिने करण्यात यावी, जेणेकरून निवडणूक प्रक्रियेबाबत पारदर्शकता आणि उत्तरदायित्व राखता येईल. यानंतर Prakash Ambedkar यांनी त्यांच्या एक्स हँडलवर ट्विट करत माहिती दिली की उद्या मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान हा मुद्दा उपस्थित करणार आहेत. काँग्रेस फक्त बोलघेवडेपणा करत आहे का, त्यांची कृती दिसत नाहीये का, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. Prakash Ambedkar मात्र प्रत्यक्षात मैदानात उतरून आणि न्यायालयात निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकतेसाठी संघर्ष करताना दिसत आहेत. येणाऱ्या काळात काँग्रेस आणि राहुल गांधी Prakash Ambedkar यांना या मुद्द्यावर साथ देतील का की माध्यमांवर बोलत बसतील हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तसेच उद्याच्या मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान Prakash Ambedkar काय युक्तिवाद करणार आहेत याकडे पाहणे सुद्धा महत्त्वाचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि Subscribe करा. धन्यवाद.